या विश्वामध्ये आपले ज्ञानेंद्रिय आणि बुद्धी या विश्वातील अनेक व्यवहार पाहत असतात आणि अनेक गोष्टींचं निरीक्षण केल्यानंतर, ज्ञानेंद्रियांनी त्या जाणल्याच्या नंतर आपली बुद्धी ज्याप्रमाणे प्रतिक्रिया देते, त्याला प्रतिसाद देते, तो प्रतिसाद बऱ्याचदा या जगाशी व्यवहार करत असताना सुसंगत असेलच असं नाही किंवा विसंगत असेल असंही नाही. आणि तटस्थ जर राहायचं जर असेल तर तेही या बुद्धीला, या इंद्रियांना शक्य नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आणिक नका पडू गबाळांच्या भरी. हे गबाळ म्हणजे काय आहे? वेड्या वाकड्या गोष्टी आहेत, त्यांना गबाळ म्हटलेलं नाही तुकोबांनी. ज्या तुम्हाला भ्रमित करून सोडणाऱ्या आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या उच्च ध्येयापासून परावर्तित करणाऱ्या आहेत. तुमच्या जीवनाचा हेतू काय आहे? तुम्ही जीवनाच्या सर्वोच्च स्थानी जाणं, आदर्श जीवन जगणं, हे तुमचं ज्या पद्धतीनं ध्येय असेल त्या देहापासून ज्या गोष्टी भ्रमित करत आहेत, मग तुमच्या देहाला, चित्ताला, बुद्धीला, वृत्तीला, इंद्रियांना भ्रमित करणाऱ्या गोष्टी ह्या सगळ्या झगमगाटीत असतात. अशा झगमगाटामध्ये जर जीवन जगायचं जर असेल तर तो झगमगाट तुमच्या बुद्धीचा ताबा घेतल्याशिवाय राहत नाही. तो बुद्धीचा ताबा जेव्हा हा झगमगाट अशा डुप्लिकेट गोष्टी घेतात तेव्हा तुकोबाराय सांगतात, त्यांनी ताबा घेतल्याच्या नंतर तुम्हाला बरं वाटतं. त्या झगमगाटाचा आस्वाद घेत असताना, त्याच्या सानिध्यात असताना तात्पुरतं तुम्हाला क्षणिक बरं वाटतं. त्या आनंदाच्या भरामध्ये, क्षणिक आनंदात तुम्ही कधी गुरफटून जाता ते लक्षात सुद्धा येत नाही. परंतु कालांतरानं होणारा जो काही परिणाम आहे, या झगमगाटात गुरफटल्याच्या नंतर तो जो झगमगाट आहे, कधी कधी असणारं त्याचं अस्तित्व, दिसणारं अस्तित्व नष्ट होतं, त्याचं असणारं अस्तित्व तुमच्या समोर प्रकट होतं आणि मग वेळ निघून गेलेली असते. हे ओरिजिनल जे आपण समजत असतो ते किती डुप्लिकेट आहे हे लक्षात आल्याच्या नंतर आयुष्य सरलेलं असतं. पश्चातापाशिवाय हातामध्ये कुठलंही प्रोडक्ट राहत नाही आणि परिणामी त्यातून बाहेर येण्याची जी काही अवस्था आहे, स्थिती आहे, ती आपली बुद्धी सुचू देत नाही किंवा त्या बुद्धीला सुचतच नाही, कारण त्या बुद्धीनं त्या घटकावर चिंतन करायचं सोडून दिलेलं असतं. ती पूर्णपणे त्या जाळ्यामध्ये अडकलेली असते. परिणामी याच्यापासून वाचवायचं कसं?
परिणामी आजपर्यंतचं गुरफटलेलं जीवन, ज्याप्रमाणे एखादं पाडस त्या पारध्याच्या जाळ्यामध्ये अडकावा, त्यानं जितका प्रयत्न करत जावा तितकं ते अधिकाधिक त्या जाळ्यामध्ये अडकत जात आणि परिणामी त्याचा घात झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पुढे आहे थोरी नागवा. पहिल्या प्रथमच या झगमगाटापासून, या डुप्लिकेट माणसं असो किंवा व्यक्ती असो किंवा हा समाज असो, जे डुप्लिकेट आहे ह्यापासून परावृत्त करणार आहे त्यांच्यापासून सुरुवातीपासूनच अलिप्त राहा, अन्यथा पुढे आहे थोरी नागवा. रामकृष्ण.